पुण्यातील सिंहगड रोड परिसरामध्ये एका जिहाद्याने हिंदू महिलेची फसवणूक केल्याचे समोर आले आहे. काही दिवसांपूर्वी या हिंदू महिलेच्या पतीचे निधन झाले होते. याचाच गैरफायदा घेऊन जिहाद्याने एका कंपनीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी महिलेला आमिष दाखवले. सुरुवातीला वीस लाख रुपये आणि नंतर बारा लाख रुपये उकळले. यावरच न थांबता या महिलेची शारीरिक व मानसिक अत्याचार केले. पुढे जाऊन तिच्या लहान मुलीवरही अत्याचार केले. या अत्याचाराची कुठे वाच्यता केल्यास मुलीला मारून टाकण्याची धमकी सतत देत असत. हिंदू महिलेवर अत्याचार करत असताना घरातील सर्व भिंतींना हिरवा रंग देण्यास भाग पाडले. घरातील सोफा असेल, खिडक्या हिरव्या करण्यास भाग पाडले. हिंदू धर्म सोडून मुस्लिम धर्मांतर करण्यासाठी सतत अत्याचार करत होता. सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मेट्रोमनीच्या माध्यमातून त्याच्या अकाउंटद्वारे अनेक हिंदू महिलांनी फसवल्याची माहिती या पीडित महिलेने दिली.
अकबर बहादूर शेख याने माझ्यासारखंच अजून दोन हिंदू महिलांना फसवत होता. त्याचं त्या म महिलांबरोबर चॅटिंग चालू होतं. माझ्या हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा मी त्या महिलांना फोन करून त्यांना सांगितलं की हा माणूस आपल्याला फसवतो आहे, मी ह्याच्या जाळ्यात अडकली आहे, तुम्ही अडकू नका म्हणून मी त्यांना सावध केलं. त्याचबरोबर त्यांनी त्याच्या बहिणीच्या मॅट्रोमोनीमध्ये त्याचा बायोडेटा आणि अकाऊंट त्याने हे केलं लग्नासाठी आणि तो तिथनं पण त्या मुल मुली लग्नाचे स्थळं मागवतो. त्यांनी त्याच्यात सांगितले तो अनमॅरिड आहे, तो मॅरिड आहे, त्याला दोन मुलं आहेत आणि त्याच्याबरोबर त्याची बहीण, त्याचा भाऊ हे पण ह्या सगळ्या कारस्थानात सामील आहेत. माझ्या मुलीवर त्याच्या भावाने हात टाकला होता, त्यांनी हात टाकला होता, त्याची पण मी कंप्लेंट केलेली आहे.